नाशिक रोड स्थित अखिल भारतीय पुनर्वसन शिक्षण संस्था म्हणजे सर्व नाशिककरांच्या काळजाचा कोपरा आहे. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची वाटचाल होत असून दिव्यांग मुलांच्या जीवनाला आकार देण्याचं महत्कार्य करण्यासाठी सुहासिनी घोडके आणि कर्मचारी प्रयत्नशील आहेत. अशा या संस्थेत LIC अर्थात भारतीय विमा मंडळानं मदतीचा हात दिलाय. योगक्षेमम वहाम्यहम असं ब्रीदवाक्य असलेल्या एलआयसीचे झोनल मॅनेजर सनोज कुमार यांनी सामाजिक बांधिलकी जपत अखिल भारतीय अपंग पुनर्वसन शिक्षण संस्थेच्या मुलांसाठी नवी स्कूल बससाठी अर्थसहाय्य केलंय. यातून दिव्यांग मुलांसाठी नवी बस सेवेत रुजू झाली असून त्याचा लोकार्पण सोहळा सनोज कुमार, एलआयसीच्या वेस्टर्न झोनचे मार्केटिंग रिजनल मॅनेजर NS Raghav यांच्या हस्ते करण्यात आलाय. या प्रसंगी senior divisional manager Ajay Kumar, manager sales Ashok Yadav, Nitin Gorhe, marketing manager Nitin Dekate उपस्थित होते. यावेळी बँड आणि लेझिमच्या संगीतानं पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. प्रारंभी दीपप्रज्वलन झाल्यानंतर संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं, तर निखिल निगम या दिव्यांग मुलानं गीत सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. एलआयसीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रतिकात्मक रूपात नव्या बसची चावी सुपूर्त केली. हा आनंदमयी सोहळा उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं आम्हाला दिव्यांग बालकांची सेवा करायला मिळाली. ही संधी लाभल्यानं सनोज कुमार यांनी भविष्यात मदतीचा हात पुढे राहील अशी ग्वाही दिली आहे.
मैं नहीं मानता हूं कि ये बच्चे दिव्यांग हैं, मैं मानता हूं ये विशेष बच्चे हैं और ईश्वर का विशेष आशीर्वाद इनको मिला हुआ है। और आप लोग सब मिलकर न सिर्फ इनको शिक्षा प्रदान कर रहे हैं, बल्कि इनको भविष्य के सपने दिखा रहे हैं। और सबसे बड़ी बात यही है कि जब भविष्य के प्रति ये आशान्वित हो रहे हैं, एक भविष्य अपने लिए भी देख रहे हैं, तो शायद इससे बड़ा समाज सेवा और कुछ हो ही नहीं सकता है। मैं आप लोग सभी को इस नेक काम के लिए बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ। हम लोग आज एक छोटे से टोकन के रूप में यह बस अवश्य दे रहे हैं इस स्कूल को, लेकिन भविष्य में भी जब कभी जैसी जरूरत पड़ेगी, इस संस्था से हम लोग हमेशा कोशिश करेंगे जुड़े रहने। आप लोग सबको एक बार फिर से मैं पुनः धन्यवाद देना चाहूंगा कि आपने हमें समाज सेवा का थोड़ा सा मौका दिया। बहुत बहुत धन्यवाद। Thank you.
या सुखद क्षणाने सारेच भारावले होते. मुलांनी आपल्या कलागुणांचं सादरीकरण करून उपस्थितांची वाहवा मिळवली, तर कविता सिंग या मुलीनं मनोगत व्यक्त केलं. यावेळी विद्यार्थिनींनी पाहुण्यांना राख्या बांधल्यानं या सोहळ्याला भावभावनांची किनार लाभली होती. सचिव सुहासिनी घोडके यांनी सर्वांप्रती आभार मानताना कृतज्ञता व्यक्त केली. शशिकला मगर यांनी सूत्रसंचलन केलं. शाळेला नवी बस मिळाल्यानं सारेच सुखावले होते. मनोहर गायकवाड, Disha news, Nashik road.